कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. सर्वप्रथम माझे कोकणच्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. माडखोलमध्ये ठाकरे गटाला धक्का, कळंबीस ग्रामपंचायत भाजपच्या हाती, सरपंच उपसरपंच भाजपमध्ये दाखल, सावंतवाडीत भाजपची ताकद वाढली. पनवेलमध्ये भव्य रांगोळी प्रदर्शन, या प्रदर्शनाचे उद्घाटन माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते, प्रेरणादायी रांगोळ्यांचे मुख्य आकर्षण. आणि तटकरे कुटुंबियाची दिवाळी उत्साहात, खासदार मंत्र्यांनी साजरी केली दिवाळी, गीताबाग निवासस्थानी सणाचा आनंद, भेटवस्तू देऊन दिवाळीचा गोडवा. आता पाहूया सविस्तर वृत्त. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. माडखोल जिल्हा परिषद मतदारसंघात ठाकरे गटाला आज मोठा धक्का बसलेला आहे. भाजपचे युवा नेते विशाल परब, जिल्हा बँक चेअरमन मनीष दळवी आणि भाजपचे जिल्हा संघटक महेश सारंग यांच्या उपस्थितीत माडखोलमध्ये एक महत्त्वाचा पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. कलंबीस ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ सपना सावंत यांच्यासह उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि अनेक पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने ठाकरे गटातून भाजपमध्ये प्रवेश केलाय. हा प्रवेश ठाकरे गटासाठी एक मोठा धक्का मानला जात आहे, कारण यामुळे माडखोल जिल्हा परिषद मतदारसंघातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलणार आहेत. या मतदारसंघात ठाकरे गटाकडे राहिलेली एकमेव ग्रामपंचायत भाजपने आपल्या ताब्यात घेतल्याने आता संपूर्ण माडखोल मतदारसंघ भाजपने पदाक्रांत केल्याचे चित्र आहे. यामुळे भविष्यातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपला मोठी ताकद मिळणार आहे. भाजपने सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात स्वबळाचा नारा दिलेला आहे, जो या प्रवेशाने अधिक बळकट झालेला आहे. हा पक्षप्रवेश भाजपच्या वाढत्या ताकदीचे आणि ठाकरे गटाच्या घसरणीचे स्पष्ट संकेत देत आहे. जिल्ह्याच्या राजकारणात भाजपची पकड आणखी मजबूत झाल्याचे या घटनेतून दिसून येते.
या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा विजय हा आज कलंबीस गावाकडनं सुरुवात झालेला आहे आणि याची सुरुवात मुहूर्तमेढ दिवाळीच्या आदल्या पूर्वसंध्येला आमच्या या ठिकाणचे आमचे नेते सन्माननीय महेशजी सारंग साहेब असतील, आमच्या जिल्हा बँकेचे सन्माननीय दळवी साहेब असतील, या सर्वांनी हा धक्का दिलेला आहे. ही सुरुवात आहे भारतीय जनता पार्टीची पक्षप्रवेशाची. अनेक पक्षातनं लोक आमच्या या पक्षामध्ये यायची सुरुवात नक्कीच मोठ्या प्रमाणावर होईल आणि विशेष म्हणजे सन्माननीय दळवी साहेब बोलले की आमच्या वरिष्ठ सर्व नेत्यांनी, महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील किंवा आमच्या या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब असतील, यांची विकास करण्याची जी भूमिका आहे या गोष्टीमुळे या गावचे सरपंच, उपसरपंच, मला असं वाटतंय की संपूर्ण 164 गाव आहेत, 164 पैकीच 164 गाव हे भारतीय जनता पक्षाच्याच बाजून असणार आणि तळ कोकणामध्ये नवा इतिहास घडवण्याचं कार्य आमच्यासारखे कार्यकर्ते करतील.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण ह्या विधानसभेमध्ये जी कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आपण मैत्रीपूर्ण लढत लढावी, तसंच आपण आमचं सगळं मत हे कार्यकर्त्यांचं आम्ही वरिष्ठ आपल्या सर्व नेतृत्वांना सांगितलेलं आहे आणि सर्व नेतृत्वांना सांगून आजपासून आपण जे पक्षप्रवेश सुरू केलेले आहे, नुसता उबाठा नाही किंवा अन्य आता जे पक्ष आहेत त्या सर्व पक्षाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हे भारतीय जनता पार्टीकडे येण्यासाठी उत्सुक झालेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेल की हा मतदारसंघ पूर्ण भारतीय जनता पार्टी होईल. कारण आज आपल्या या सावंतवाडी तालुक्यामध्ये 63 ग्रामपंचायती आहेत. त्या 63 ग्रामपंचायतीमध्ये जवळपास 47 ग्रामपंचायत हे भारतीय जनता पार्टीचे सरपंच, उपसरपंच आहेत. त्याचबरोबर आता उर्वरित राहिलेले सर्व सरपंच असतील, इकडचे उपसरपंच असतील किंवा इकडचे ते आजी माजी सर्व पदाधिकारी ते भारतीय जनता पार्टीमध्ये जुळलेले दिसेल. म्हणूनच मी सांगतो की आपला ह्या विधानसभेमध्ये 17 ते 17 जिल्हा परिषद येतील. आपल्या दोन्ही ह्या विधानसभेमधील जे नगर परिषद आहेत त्या नगर परिषदेमध्ये पण नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टी एकतर्फी निवडून येईल.
आज या ठिकाणी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांनी पक्षात प्रवेश केला आहे. आज त्यांचं स्वागत करण्यासाठी आम्ही सगळी मंडळी इथे एकत्र आलो. या जिल्ह्यामध्ये आदरणीय नारायणराव राणेसाहेब असतील, आदरणीय चव्हाण साहेब असतील, आदरणीय पालकमंत्री nitesh rane साहेब असतील, यांच्या माध्यमातून जी विकास कामं होत आहेत, आताच जो शेतकऱ्यांनी इथे स्वतःहून उभं राहून जो आभार व्यक्त केले की आज पालकमंत्री महोदयांनी सातत्याने जवळजवळ 5 वेळा त्या ठिकाणी मंत्रालयामध्ये बैठका घेतल्या, इथे जिल्हा स्तरावर बैठका घेतल्या, संबंधित पीक विमा कंपनीवर काही कारवाई करण्याची भूमिका घेतली आणि त्या माध्यमातून आज पीक विमा कंपनीला दिवाळीच्या आदल्या दिवशी सगळ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विम्याची रक्कम जमा करणं भाग पडलं. त्याचं कारणच असं आहे की या नेतृत्वाने या जिल्ह्यातल्या जनतेच्या सेवेसाठी स्वतःला वाहून घेतलेलं आहे. आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतो आहोत आणि म्हणून आज जनतेलाही असं वाटतं की आपण भारतीय जनता पार्टीबरोबर राहिलं पाहिजे.
दिवाळीच्या निमित्ताने पनवेलमध्ये एक भव्य रांगोळी प्रदर्शनाचे उद्घाटन झाले. VK 75 सामाजिक मंडळ आणि रंगदीप क्रिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या प्रदर्शनाचे उद्घाटन माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते झाले. रामशेठ ठाकूर यांनी कलाकारांना प्रोत्साहन देत त्यांचे कौतुक केले. यावेळी राजू गुप्ते यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. VK 75 मंडळाने गेल्या 25 वर्षामध्ये 50हून अधिक आदिवासी शाळांना मदत करत समाजसेवेचा वसा जपलेला आहे. मंडळाचे रौप्य महोत्सवी वर्ष आणि रामशेठ ठाकूर यांचे अमृत महोत्सवी वर्ष असा दुहेरी योग या प्रदर्शनातून साजरा होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज, रामशेठ ठाकूर, दशावतार, रतन टाटा, देव आनंद यांसह अनेक प्रेरणादायी व्यक्तिमत्वांवरील अप्रतिम रांगोळ्या हे या प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण आहे. 18 ते 26 ऑक्टोबर दरम्यान पनवेलच्या CKP हॉलमध्ये हे प्रदर्शन सर्वांसाठी विनामूल्य खुले आहे. या कलाकृतींचा आस्वाद घेण्यासाठी नागरिकांनी आवर्जून भेट द्यावी असे आवाहन आयोजकांनी केले आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मी नवी मुंबईतील सर्व नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. येणारी ही दिवाळी आपण स्वच्छ, सुंदर, प्लास्टिकमुक्त आणि पर्यावरणपूरक साजरी करूया. अनेक आदर्श दाखवून देऊया. या दिवाळीमध्ये आपण फटाक्यामुळे होणारं प्रदूषण, आपल्याला माहिती आहे, थर्मोकॉल, प्लास्टिक यांच्या वापरामुळे होणारी पर्यावरणाला हानी, हे दोन्ही टाळण्यासाठी आपण प्रयत्न करूया. दिवाळीमध्ये आपण बऱ्याच वस्तू ह्या आपण कचऱ्यामध्ये टाकतो, त्या सर्व आमच्या 3R centre जे आहे तिथे आपण जमा करावे. त्याचा वापर गरजू व्यक्ती करून त्यांचीही दिवाळी आनंदित जाईल. ही दिवाळी आपणा सर्वांना सुख समृद्धीचा, आरोग्यदायी आणि प्रकाशमान जावो हीच शुभेच्छा. Thank you.
दिवाळीच्या धामधुमीत सर्वसामान्यांपासून ते राजकीय नेत्यांपर्यंत प्रत्येक जण आपल्या कुटुंबासोबत सणाचा आनंद साजरा करत आहे. रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे आणि राज्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनीही आपल्या कुटुंबासोबत दिवाळीचा पारंपरिक पद्धतीने सोहळा साजरा केलाय. रायगडमधील सुतारवाडी येथील त्यांच्या गीताबाग निवासस्थानी तटकरे कुटुंबीय एकत्र आले होते. यावेळी कुटुंबातील सर्व सदस्यांनी एकमेकांचे औक्षण करत दिवाळीची पारंपरिक पूजा केली. व्यस्त राजकीय दिनचर्येतून वेळ काढत नेत्यांनी कुटुंबासोबत हे क्षण जपले. विशेष म्हणजे या दिवाळीत कुटुंबियांनी एकमेकांना आकर्षक दिवाळी भेटवस्तू देऊन सणाचा गोडवा अधिक वाढवला. या सुंदर आणि आनंदी क्षणाचे फोटो आणि व्हिडिओ खासदार सुनील तटकरे आणि मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती शेअर केलेले आहेत. तटकरे कुटुंबियांच्या दिवाळी सेलिब्रेशनचे हे फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असून चाहत्यांकडून त्यांना भरभरून शुभेच्छा मिळत आहेत. सणाच्या निमित्ताने नेत्यांचे हे कौटुंबिक रूप पाहून नागरिकांनाही आनंद होत आहे. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील बेणसे सिद्धार्थनगर येथील नालंदा बुद्ध विहारात रमाई महिला मंडळाने एक शानदार सत्कार सोहळ्याचे आयोजन केले होते. या सोहळ्यात विविध क्षेत्रांतील मान्यवरांचा गौरव करण्यात आला. राज्यस्तरीय समाजरत्न पुरस्कार मिळालेले चंद्रकांत अडसुळे आणि शेखर भगत तसेच राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकार पुरस्काराने सन्मानित पत्रकार धम्मशील सावंत यांचा या प्रसंगी विशेष सत्कार करण्यात आला. शाल, पुष्पगुच्छ आणि आकर्षक भेटवस्तू देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी गुणवंत विद्यार्थी आणि आंबेडकरी तसेच धम्म चळवळीतील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्यांचाही गौरव करण्यात आला. आदित्य भगत यांनी देखील समाजरत्नांचा भेटवस्तू देऊन सत्कार केला. सत्कार स्वीकारताना चंद्रकांत अडसुळे म्हणाले की आम्ही करत असलेल्या सामाजिक कार्याची दखल घेतली जात असल्यामुळे आम्हाला यापुढेही जोमाने काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तर पत्रकार धम्मशील सावंत यांनी गावाने व समाज बांधवांनी दिलेला हा सन्मान म्हणजे आशीर्वाद असून बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या परिवर्तनवादी चळवळीला गती देण्यासाठी मला अधिक बळ मिळाले आहे, असे मनोगत त्यांनी व्यक्त केले. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.